इतिहासाचे दहा प्रश्न बघितल्यानंतर आता आपण वळूया भूगोल जॉग्रफी विषयाकडे. या पेपरमध्ये भूगोलाचे प्रश्न थोडे फिरवून विचारले होते, विशेषतः नद्या आणि हवामान. चला तर मग प्रश्न क्रमांक अकरा ते वीसचे अचूक विश्लेषण बघूया. प्रश्न अकरावा. महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण आणि जिल्हा या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? पर्याय बघा. एक पाल जळगाव, दोन तोरणमाळ धुळे, तीन महाबळेश्वर सातारा, चार लोणावळा पुणे. उत्तर, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन तोरणमाळ धुळे. ही जोडी चुकीची आहे, कारण मित्रांनो, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात येते, धुळ्यात नाही. बाकीच्या सर्व जोड्या बरोबर आहेत. प्रश्न बारावा. नद्यांबाबत खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. एक वर्धा व वैनगंगेचा संगम चंद्रपूर जिल्ह्याच्या नैऋत्य सीमावर्ती भागात होतो. दोन कान्हा, पेंच, बाग या वैनगंगेच्या उपनद्या आहेत. उत्तर, यातील चुकीचे विधान आहे पर्याय क्रमांक एक, कारण वर्धा आणि वैनगंगेचा संगम, ज्याला आपण प्राणहिता म्हणतो, हा चंद्रपूरच्या दक्षिणेस किंवा आग्नेयस होतो, नैऋत्यस नाही. त्यामुळे पहिले विधान चूक आहे. प्रश्न तेरावा. कोपेन यांच्या वर्गीकरणानुसार भारताच्या पश्चिम किनारी प्रदेशात, म्हणजेच मुंबईच्या दक्षिणेकडे कोणते हवामान आढळते? पर्याय: एक ए डब्ल्यू, दोन ए एस, तीन ए एम डब्ल्यू, चार बी एस एच डब्ल्यू. उत्तर, कोकण किनारपट्टी आणि मुंबईच्या दक्षिणेकडचा भाग हा ए एम डब्ल्यू प्रकारात येतो. त्यामुळे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन A M W, monsoon type with short dry season. प्रश्न चौदावा. नेपाळ या देशाच्या सीमेबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? विधाने दिली आहेत. अ भारताच्या पाच राज्यांच्या सीमा नेपाळला लागून आहेत. ब नेपाळच्या उत्तरेकडे चीन, तिबेट आहे. क भूतान हा देश नेपाळ या देशाचा शेजारी आहे. उत्तर, यातलं चुकीचं विधान आहे क, कारण नेपाळ आणि भूतान यांच्यामध्ये भारताचे सिक्कीम राज्य आहे, त्यामुळे ते एकमेकांचे थेट शेजारी नाहीत. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त क. प्रश्न पंधरावा. जोड्या लावा. खनिजे आणि उत्खनन क्षेत्र. अ मँगनीज, ब लोह खनिज, क बॉक्साईट, ड क्रोमाईट. ठिकाणे: एक सुरजागड, दोन जानोली, तीन चिखला, चार उदगिरी. उत्तर, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. जोड्या अशा लागतील: मँगनीज चिखला, भंडारा. लोह खनिज सुरजागड, गडचिरोली. बॉक्साईट जानोली, सिंधुदुर्ग. क्रोमाईट उदगिरी, गोंदिया, कोल्हापूर पट्टा. म्हणून पर्याय दोन बरोबर आहे. प्रश्न सोळावा. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना दोन हजार पंचवीसचे खालीलपैकी कोणते उद्दिष्ट नाही? या प्रश्नात मोठी विधाने आहेत, पण आयोगाच्या पॅटर्ननुसार आणि योजनेच्या मूळ उद्दिष्टांचा विचार करता अतिशयोक्त वाटणारी विधाने, जसे की उत्पन्न चार पटीने वाढवणे, चुकीची असू शकतात. उत्तर, याचे संभाव्य उत्तर पर्याय क्रमांक तीन असण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न सतरावा. हा चालू घडामोडी आणि भूगोल दोन्हीशी संबंधित आहे. भारतात क्लोन क्लोन पद्धतीने जन्मलेल्या पहिल्या गीर गायीच्या वासराचे नाव काय?
पर्याय: एक कपिला, दोन सरस्वती, तीन लुनी, चार गंगा. उत्तर, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गंगा. हे वासरू National Dairy Research Institute, Karnal यांनी विकसित केले आहे. प्रश्न अठरावा. संयुक्त राष्ट्रसंघाच्या यू एन दोन हजार तीस अजेंडानुसार शाश्वत विकासाची किती उद्दिष्टे आहेत? एक, सतरा, दोन, पंधरा, तीन, वीस, चार, दहा. उत्तर, अगदी सोपा प्रश्न आहे. एकूण एक सतरा उद्दिष्टे आहेत, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. प्रश्न एकोणीसावा. यमुना नदीच्या उपनद्या त्यांच्या स्थानानुसार पूर्व ते पश्चिम अशा क्रमाने मांडा. नद्या आहेत केन, बेटवा, सिंध, चंबळ. उत्तर, नकाशात बघितले तर पूर्वेकडून पश्चिमेकडे असा क्रम लागतो. सर्वात पूर्वेला केन, मग बेटवा, मग सिंध आणि सर्वात पश्चिमेला चंबळ. त्यामुळे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, केन, बेटवा, सिंध, चंबळ. प्रश्न विसावा. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस न्यू ईव्ही पॉलिसीनुसार महामार्गावर किती अंतरावर चार्जिंग स्टेशन्स उभारण्याचे उद्दिष्ट आहे? एक, पंचवीस किलोमीटर, दोन, चाळीस किलोमीटर, तीन, पन्नास किलोमीटर, चार, शंभर किलोमीटर. उत्तर, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंचवीस किलोमीटर. प्रत्येक पंचवीस किलोमीटर अंतरावर एक चार्जिंग स्टेशन असावे असे धोरणात नमूद आहे. मित्रांनो, हे होते भूगोलाचे महत्त्वाचे दहा प्रश्न. पुढच्या भागामध्ये आपण अर्थव्यवस्था, इकॉनॉमी आणि चालू घडामोडी बघणार आहोत. तुमच्या या दहापैकी किती प्रश्न बरोबर आले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.